कृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे 30 डिसेंबर 2024. आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा 48वा दिवस आहे आणि आम्ही आहोत सद्धारा या ठिकाणी. तर आता सकाळचे 6:15 झालेले आहेत आणि आम्ही आता निघालेलो आहोत पुढे. तर चला जाऊयात, बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. परिक्रमावासियांना सकाळ सकाळीच चाय प्रसादीची सोय व्यवस्था करतात. परिक्रमावासियांची काही आरती चाललेली आहे, कोणाची झालेली आहे, तर निघण्याच्या तयारीत आहेत. तर महाराजींनी चाय प्रसादी घेऊन आलेले आहेत. सकाळी निघालेलो आहोत आम्ही पगदंडी मार्गाने, शेतीच्या कडेकडेने, बांधा बांधाने. मग असे आम्ही रस्ता फसलो होतो, पण आपले नाशिकचे जे बाबा आहेत आणि सोलापूरचे बाबा आहेत त्यांनी व्यवस्थितपणे वाट दाखवली आणि सुरळीतपणे आम्ही तिथून निघून आलेलो आहोत. बघा, परिक्रमावासी शेताच्या कडेने चाललेले आहेत.
परती सुपर टिकली नदी होती आडवी. हा
पूर्ण शेती आहे.
हा, तिकडं नदी थंय पुढं आली काय हो? नदी काढी पुढं हाय का किती?
या इकडे.
सकाळ सकाळी पुन्हा कन्फ्यूज झालेलो आहोत, कारण पूर्ण वाटाच वाटा आहेत.
हा तसा रस्ता आहे तिकडे तिकडे ते रोड.
पुन्हा वाट भटकलेलो आहोत.
तिकडे पुढं का? आता परत पाणी किती तर चला मग. चला चला नर्मदे.
नर्मदे
कन्फ्यूज झालेले आहेत. बाबा तिकडनं जात आहेत, नाशिकचे बाबा इकडनं जात आहेत. बघू आता कुठून वाट सापडते आणि मग जाऊयात. इकडनं पण शेती आहे, मागे पण शेती आहे आणि छोटीशी पगदंडी आहे, याच्या सहाय्याने आम्ही चाललेलो आहोत. सोलापूरचे बाबा तिकडनं गेलेले आहेत, नाशिकचे बाबा या साईडने गेलेले आहेत. बघू आता कुठून वाटेचा शोध लागतोय ते.
भटकलो आज.
आज वाट भटकलो
भटकलो आज.
सकाळ सकाळीच.
सकाळी सकाळी शुभ प्रभात व्हायचं होतं खरं.
आज अमावस्या पण आहे, असं म्हणतात अमावस्याला चालू नाही. तर वाट भटकलेलो आहोत. सोलापूरचे बाबा त्या साईडने गेलेले आहेत. अंदाजच येत नाही कारण शेतामध्ये अजून पण कोणी नाही आणि नाशिकचे बाबा या साईडने गेलेले आहेत.
पाऊस झालेला आहे.
पाऊस झाला त्याच्यामुळे पूर्ण चिखल चिखल झालेला आहे. योग्य वाट पण नाही सापडत. वाट सापडलेली आहे बघा, पूर्ण चिखल झालेला आहे. चाललेलो आहोत पुढे. नाशिकचे बाबा गेलेले आहेत. पाय पूर्ण स्लिप होत आहेत, चिखलाने पूर्ण भरलेले आहेत. हे बघा पाय बघा, पूर्ण चिखलाने भरलेले आहेत. पुढून पाण्यातून जावं लागत आहे. वरून सांगतात की असं अशा पद्धतीने या.
जाळे फक्त खाली येऊन खाली येऊन येऊ का, येऊ का?
वरून बाबा सांगतायत.
करेल होतं वाटतं ते.
हा.
चप्पल कुठे होती का दादा?
पलीकडे.
चप्पल जाऊ, चप्पल आहे मध्ये. तेव्हा इकडे बॅटरी, या बॅटरी सामने काही असं असं या.
बघा वाट लागलेली आहे पाण्यातून निघून. पूर्ण चिखल आहे पूर्ण. बघा पूर्ण गाळात पाय भरलेले आहेत. परिक्रमावासी चाललेले आहेत गावाच्या शेतीतून. बघू आता वाट कुठे निघतीये पुढे.
लोकांना शब्द द्यायची गरज नाही हो. नाही, वायरी पाणी द्यायचं बरं का. वायरी पाणी द्यायचं बरं का.
हा. सोलापूरचे बाबा तिकडनं गेलेले आहेत, वाट चुकलेले आहेत. वाट आम्ही खरंच आज भटकलेलो आहोत. रोड तिकडे गेलेला आहे. आता शोध लावत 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 वाटेला जाणार आहोत. चप्पलची अवस्था बघा माझ्या, हे बघा पूर्ण चप्पल सगळा चिखल लागलेला आहे. काय करता,
आता तिकडे कुठं घुसले हो?
पूर्ण शेत शेत आहे, रस्ताच कळत नाहीये नेमकी.
सकाळी आम्ही आश्रमातून निघालो तेव्हा महाराजांनी सांगितलं होतं की पगदंडीचा मार्ग आहे, थोडा चिखल आहे आणि एक नदी लागेल, नदी क्रॉस करून सापडत नव्हती. पूर्ण गावाची शेती शेती होती. पूर्ण आम्ही चिखलामध्ये फसलेलो आहोत. पूर्ण आमचे चिखलाने पाय घाण झालेले आहेत. आणि चप्पल बघा किती चिखल लागलेला आहे, जवळजवळ 1 किलो चिखल लागलेला आहे चपलीला. तर असं आपण वाट भटकत असतो तर व्यवस्थितपणे विचारपूस करून पुढे चालावं लागतं. तर चला आता व्यवस्थितपणे आम्ही रस्त्याला लागलेलो आहोत आणि पुढे आम्ही जाणार आहोत.
चला, नर्मदा मैयाची परीक्षा आहे, ती घेणार आहे. चला चालू द्या.
नर्मदे.
नर्मदे.
चप्पलला एवढा चिखल लागलेला आहे, शेवटी मला हाताने चिखल काढावं लागत आहे, कारण की एवढं आतमध्ये पावसामुळे पाणी झालं होतं, पूर्ण चिखल चिखल, चप्पल पूर्ण फसली होती पाण्यामध्ये. बघा एवढा गाळ काढलेला आहे चप्पलाने मी, अजून बाकी आहे. ते कपडे बघा सगळे भरलेले आहेत,
सगळे कपडे भरून गेले काय,
सगळ्यांचे कपडे भरलेले आहेत.
चिखलच मामूरे.
मी चिखलातून फसून आलेलो होतो, पूर्ण भरलेलो आहोत, पूर्ण गाळाच गाळा गाळ आहे. तर चालत असताना त्या घरातून आवाज झाला, चाय प्रसादीसाठी या. तर वाटेचा विषय चालू आहे.
हमको ऐसे भटक भटकते आए हम.
या ठिकाणी चाय प्रसादीसाठी आलेलो आहोत. प्रसादीसाठी परिक्रमावासी बसलेले आहेत. बघा गरम गरम चहा पित आहेत. ताजं दूध काढून आणलं होतं, आता दुधाचा बाबाजींनी चहा बनवलेला आहे. सगळे परिक्रमावासी त्याचा आनंद घेत आहेत.
करो आधा, करो आधा, करो आधा.
हा घेतला ना बाबा, आता अर्धा घेतला ना.
बस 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 हो.
आता चाय प्रसादी घेतली आणि पुन्हा बुधनी या गावाकडे आम्ही मार्गस्थ झालेलो आहोत. पगदंडीचा मार्ग होता, पाऊस झाला होता, त्याच्यामुळे चिखल एवढा झाला होता वाटेवरती, वाट व्यवस्थित समजली नाही, तर चुकलं होतं वाट. 3 किलोमीटरचा फेरा एक्स्ट्रा झाला. तर एक रस्ता दिसला, त्या रस्त्याने निघालेलो आहोत. तर इथून 10-11 किलोमीटरवरती बुधनी गाव आहे. तर चला जाऊयात बुधनीला. तो रस्त्याने तर इथे एक हॉटेल लागलेलं आहे. खूप भूक लागली होती, तर या ठिकाणी पकोडे खाणार आहोत आम्ही. भूक लागलेली आहे. पिली करार या ठिकाणी करुणाधाम आश्रम आहे आणि या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी बालभोग चाय प्रसादीची सेवा दिली जाते. तर परिक्रमावासी या ठिकाणी थांबलेले आहेत.
कितना?
गहू आहे ना, याच्यावर पाय देत नाही, पण मग उठून जात होतो, त्याला काय होत.
नुकसान होतंय ना गव्हाचं एखाद्याच नुकसान होतं ना.
गावागावातूनच आले मी, काय करू?
नुकसान त्याच्या लय गहू आहे, काय नुकसान नाही, ते काही समजायची नाही.
असं गावागावात चाललं का बरोबर, म्हणजे ते पाय चपला लटकत नाही, असं बरोबर गाव पाय देत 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 चालायचं.
बरं ना, काही टोचलं टाचलं.
अहो मैयाची कमी आहे, काय नाही,
मला टोचले ना काटे.
मला तोच दाखवता.
थोडा त्रास झाला तिच्यामुळे झाला, जाऊ द्या चला.
आई चप्पल टाका इकडे. हे
काटा नव्हतं ना आपल्याकडे, काटा येतं आपल्या वावरांनी काटा.
हा बरं झालं. दगड घे, दगड घे ना, दगड घे ना.
नाही ना, दगडाने वेळ लागतोय.
असं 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 असं
घेऊ आई व्हिडिओ घेते का? दर काढितला मोबाईल. खरंच हे शॉर्ट टाकण्यासारखेच आपल्याला. आणि असं मान हलू नका, तू फक्त सुरुवात करते. तुम्ही अंगठा नको, काहीच नको.
असं अंगठा दाखवू का?
आडवा घे नाही, आडवा युट्यूबचा आडवा असतो. थोडे मागून जा. मी आता बुधनी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. सिहोर जिल्ह्यातील बुधनी हा तालुका आहे. इकडे मैयाच्या किनाऱ्यावरती राम मंदिर आहे. तर बुधनीला आलेलो आहोत. थोडंसं शहर, घर वगैरे बघितल्यानंतर थोडासा जीवात जीव आलेला आहे, कारण की अशा वातावरणात राहायची सवय आहे. जरा चाकणला असल्यासारखं वाटलं. तर चला जाऊयात आता राम मंदिरात. भोजन प्रसादी घेऊन परत पुढे निघणार आहोत. काही सामान घ्यायचं आहे आम्हाला, ते आम्ही घेणार आहोत आणि परत पुढे निघणार आहोत. तर आम्ही चप्पलच्या दुकानात आलेलो आहोत, कारण की हे चप्पल घालून, सँडल घालून पायाला फोड आलेले आहेत. तर इथे चप्पलच्या दुकानात आलेलो आहोत. मैयाला आमच्या चप्पल घ्यायचे आहे, बाबांना पण चप्पल घ्यायचे आहे. इथून आम्ही चप्पल घेणार आहोत. इथे देवी आश्रम आहे. बुधनी या ठिकाणी मैयाच्याच कडेला इथे आश्रम आहे. परिक्रमावासियांची या ठिकाणी सेवा केली जाते. तर हे आश्रम आहे. आज अमावस्या असल्यामुळे भरपूर परिक्रमावासियांची गर्दी आहे मैयावरती स्नानाला जाण्यासाठी. वानर सेना पण आहे या ठिकाणी.
मंदिर मंदिर नाही.
खाली मैया आहे तिकडे, गोमैया.
इकडे प्रभू रामचंद्र, सीतामय्या आणि लक्ष्मण यांचं मंदिर आहे, राम मंदिर. आज अमावस्या आहे, त्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे. इकडे भंडारा चालू आहे. तर आम्ही चाललेलो आहोत. या ठिकाणी मावशी बसलेले आहेत. आम्ही निघालेलो आहोत राम मंदिर या ठिकाणावरून. तर बघा, गर्दी खूप दिसतीये आज, कारण की अमावस्या असल्यामुळे या ठिकाणी अमावस्या पौर्णिमेला खूप मैयामध्ये स्नान जास्त प्रमाणात करतात. तर चला निघूयात पुढे बांद्राबान या ठिकाणी. इथून पुढे 12 किलोमीटर अंतरावरती आहे. आता 1 सव्वा 1 झालेले आहेत, तर बघू जाऊ 5 साडेपाचपर्यंत. चाललो होतो पुढे, तर रस्त्याच्या कडेला छोटं बोराचं झाड लागलेलं आहे. आमच्या कोमल मैया बोरं घेत आहेत. हे सोडून बांद्रावनला चाललो होतो या रस्त्याने, तर इथे काही काका आहेत, त्यांनी हाक मारली चाय प्रसादीसाठी. तर इथे आम्ही थांबलेलो आहोत चाय प्रसादीसाठी. रामनगर या ठिकाणी आम्ही चाललेलो होतो, तर बाबाजींनी चाय प्रसादीसाठी हाक मारलेली आहे. परिक्रमावासियांची ते सेवा करतात. चुलीवरती चहा ठेवलेला आहे. तर आम्ही बांद्रावन या ठिकाणी आलेलो आहोत. इथे कमलापती आश्रम आहे. मागच्या वर्षीही आम्ही याच ठिकाणी रात्रीच्या विश्रामाला थांबलो होतो. तर मागच्या वर्षी या ठिकाणी आम्ही शेकोटी केलेली होती. हा पूर्ण रस्ता जो डांबरी आहे तो कच्चा होता. कमलापती आश्रम. तर या आश्रमात मागच्या वर्षी आम्ही थांबलो होतो. नर्मदे हर. आमचे बाबा आलेले आहेत महाराष्ट्राचे. नर्मदे हर. इकडे नाशिकचे बाबा.
सगळे कुटीमध्ये थांबलेले आहेत. नर्मदे हर. आत्ताच आले का बाबा?
हा, आताच आलो आम्ही. तुम्ही आमच्या मागच होती.
हो, नर्मदे हर.
नर्मदे हा.
हे आश्रम आहे, आश्रमातील हा परिसर आहे. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा या खोलींचं बांधकाम सुरू होतं, आता कंप्लीट झालेलं आहे. आणि मागच्या वेळेस भयंकर अशी थंडी होती.